एसएस कम्युनिकेशन द्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोनसह सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी

पण असं काय नाही महिन्याभर दंड आता वीस गाव दौरा केला वीस गावात आम्ही बघितलं लोकांच्या अलर्ट काय आहेत काय ठिकाणी लोक आमच्या बरोबर भेटतात चुकलं तर चुकलं आमचं की आम्ही मीटिंग केलं तर फोटो टाक हिस्ट्री टाक लोकांच्या फेसबुकला लोकांबरोबर लोन घेतले ते पडवाय काय चालतं त्यांचे मग काय चालतंय स्थिती संपले ती असं आम्हाला अनुभव आला बराच परत आम्ही दौरा केला परत दौरा थांबवला तेवीस गावात लोकांना बदल दिलं त्यांनी बदल पक्ष घेतलाय आम्ही आज या कार्यक्रमा निमित्त जिल्ह्याचे आमचे नेते पाटील चंद्रकांत चंद्रकांत पाटील साहेब दर्श मोरे साहेब या सर्वांचं मी स्वागत करतोय आज <प्राण> एक महिना झाला आम्ही पक्ष सोडून भाजप त्यानंतर लोकांना वाटत की यांचं काय चाललंय काय थांबले काय का बोलत ते आता आपण एक पंधरा फुटन मेळावा घ्यायचाय कारण मेळावेशा लोकांना कळत नाही की काय करणार आहे ते पुढं काय थांबले का काय का हे करून काय येते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या शिव देवानुसार आंबेडकर यांचा विचार आम्ही आम्ही काढून आम्ही त्या प्रमाणच काम चालू आहे दादा हि तर दोन पार्टी सेटलमेंट आहे तिसऱ्याला पुढे येऊन देत नाहीत आता आपला ना आपण आपल्याला ता पुढे आहे लोकांना दुसरा पर्याय पाहिजेच पर्याय वयाच काम आपण करायचं आता लोकांच्या समस्या नाही त्या लोकांना अडवणूक होत्या लोकांचे बरं आपण केली आपल्यावर लोक पाटी मशीन बट देतात कारण आज काय गावातील लोक आता बंद केले आम्ही तेवढ्यात गावाचा दौरा केलाय आहे दादा तुम्हाला सांगायला लागेल आज की आपण काय करणार आहे पक्ष किती टाकत देणार आहे आम्हाला आपण विरोध जाणार आहे आपण हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण लोकांची सेवा करणार आहे कारण ह्यासाठी दादा आज मग आम्ही बोलवलं आहे कारण लोकांचं ब्रलक्ष आपल्याला आहे नक्की चाललं काय मी भाजप सोडलं त्यांना त्यांनी तीन मिळावं भेटले त्यांना एवढं मिळावीची गरज काय पडली साधा आपण एक मेळा आपल्या लोकांना लो कळालं पाहिजे आपल्या पाठीमाग काय काय नाही आणि दादा तुम्ही सांगितलं तुमच्या सोबत आम्ही प्रवेश तुम्ही काय ताकद येणार काय करणार आहे तुम्हाला ला, सांगायला लागेल यासाठी तुम्हाला बोलले एवढं बोलून मी थांबतो खानापूर तालुक्याच्या व विटा शहराच्या पदाधिकारी निवडी व पक्ष प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण ज्यांच्या प्रेमाटी या ठिकाणी जमलेला आहात ते खानापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जवळचे सहकारी पंकज दबडे दांगली जिल्ह्याचे न्याय विभागाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आमचे जुने मित्र संदीप ताज्या टोंबळे ज्यांची नवीन निवड या निमित्ताने झाली ते सन्मान्य राज्याची लोखंडे भैया त्र्यंबकजी तांदे भैया पवार साहेब शिवाजी शेठ तोरणे सम्राजी तुंबकी आभासू जाधव सतीजी सुतार अईजी कनसे भैया कुलकर्णी ओंकारजी साळुंके अजय समेत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष दयश्रीजी मोरे किंवा जिल्ह्याचे उपाध्यक्ष चंद्रकांतजी पाटील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष रसा रसाच्या पासून तात्याच्या पर्यंत

राष्ट्रवादी काँग्रेस पाहिजे हा पक्ष हा विचारांना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या स्वातंत्र्याचा महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश ज्यांनी आणला त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा जन्म ठिकाण हे आपल्या जिल्ह्यामधलं आहे आपल्या जिल्ह्याला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचाराची परंपरा आहे आणि ही विचाराची परंपरा ही, विचार ही सांगली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या अर्थानं प्रसिद्ध आहे वेगळ्या अर्थानं त्याला ओळखलं जात या जिल्ह्यामध्ये पूर्वीचा काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अलीकडच्या काळामध्ये भाजप असेल कधीही विचाराची लढाई विचाराने लढाऊ नये या तत्वानुसार आतापर्यंत काम झालेलं होतं अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यात विशेषतः काही अंडरस्टँडिंगच राजकारण काही मंडळी करताय असं पंकज भैयाच्या पासण्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आलं मॅच फिक्सिंग करून मॅच जिंकता येत नाही काही लोकांना वाटत असेल पुढचा काळ हा तुमचा आहे पंकज भैया तालुक्याच्या सासष्ट गावापैकी फक्त वीस गावामध्ये शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जोडलं गेला हे खऱ्या अर्थात पंकज पंकजभाई असतील ताते असतील आबा असतील या सगळ्यांच यश आहे तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराबरोबर आला मी तुम्हाला हा शब्द देऊ इच्छितो या तालुक्यामध्ये ज्यांना राजकारण करायचं त्यांना करू दे मॅच त्यांना करू दे आपलं राजकारण हे सामाजिक असलं पाहिजे आपलं राजकीय जीवन हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत गेला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील या विभूतीने आपल्याला एक शिकवण दिली आहे की झोपडीपर्यंतचा विकास हाच खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर या सा तुम्ही या विकासाचा तरच खऱ्या अर्थानं विकासाची व्याख्या योग्य असं म्हणलं जाईल पंकज भैया लोकांची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल आपले मित्र अनेक आहेत परंतु आमचा खरा सच्चा नेता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्याकडे आम्ही पाहतो आहोत त्या खादा तालुक्यातली सामान्य जनता तुमच्याकडे नवीन उगवत नाही तर तुम्ही पाहते त्यासाठी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जेवढं काही करायला लागेल म्हणजे निधीचा प्रश्न असेल तुमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल महसूल खात्याचा विषय असेल वीज मंडळाचा आभार सांगितलं तो विषय असेल जाता त्या गाडीत फोन लावायला सांगितला की कामं आठ दिवसात का झाली मी आता गाडीत बसल्यावर विचारणार आहे चार दिवसात का झाली नाही आपल्याकडे रिझल्ट लगेच कारण पंकज भैयानं काम सांगितलं की ते चोवीस तासात त्याची पूर्तता झाली पाहिजे एवढी ताकद पंकज भैया आणि सगळे तुमच्या बाजूला आमच्या संदीप पाटील जे सांगितलं काही स्टेटस ठेवल्यानंतर काही घाव पुढे येतात आज या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो गाव पुढे राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवलेला आहे प्रत्येक गाव पुढे एकाच मताचा अधिकार आहे का निरुपाय अंबानीचा मुलगा म्हणून फार पैसे आहेत म्हणून मुकेश अंबानींना पाचशे मत द्यायचा अधिकार आहे का जो गाव अधिकार आहे तो आमच्या झोपडीत राहणाऱ्या गरीब माणसाला तोच अधिकार आहे आणि हीच खऱ्या अर्थानं परिवर्तनाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सुरू केली आणि आज त्या चळवळीचं स्वरूप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या प्रवेशामध्ये झालेलं आहे असं म्हणलं तर पंकज पंकजवयाच्या कुठल्याही कामासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही ही डायरेक्ट पंकज वयाना कधी सांगा जे कोण तुम्हाला अडचण करतील या तालुक्यात मला माहिती आहे काही नेते छोट्या मनाचे आहेत काही लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात पण जिथं अन्याय होईल त्या अन्यायासाठी तुम्ही ताकदीन उभा राहा आम्ही तुमच्या पाहून एक पुढा असो अन्याय सहन करण अन्याय दोषी त्या ठिकाणी ते आपण अन्याय केला जेवढा दोषी आपण आहे अन्याय सहन करणं पण दोषी आहे अन्याय सहन करू नका विकास कामाला बैठक पडणार नाही सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक मी स्वतः या ठिकाणी येईल मी प्लॅनिंग नियोजन कमिटीचा सदस्य आहे अधिकार आहे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो सोळा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यासाठी आणि अनेक लोकांच्या जाहीर प्रवेशासाठी त्या ठिकाणी सांगलीमध्ये येणार आहेत दहा हजार पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळावा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी यावं दादा काय आहे हे सामान्य माणसाला माहित आहे आज अजितदा एकच योजना आणली योजना या योजनेमुळं आज या महाराष्ट्राच्या सरकारच टू थर्ड पेक्षा जास्त या अजितदा एका कल्पक योजनेमधून आले राज्याचा अर्थमंत्री म्हणून सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते काम करताय अशा नेत्याच्या पाठिमा गोबरांना हे सामान्य म्हणून आपल्या सगळ्यांची काम आहे गरज आहे पंकज भाई राजकीय वारसा काही नाही आहे जसा तुमच्या कुणाला राजकीय वारसा नाही आहे आपण राजकीय पुढारी वडील आमदार आजोबा आमदार आमदार मग त्यांचा नातू हे या परिस्थिती आहे तुम्हाला खानापूर तालुक्यात एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे सामान्य माणसाचा आवाज बोलू पाहणारे सामान्य लोक आपले आपले वाटणारे सामान्यांचे प्रश्न हातात घेऊन सोडवणारा नेता तुम्हाला या करू मिळालेलं आहे आणि ते आहेत एक पंकज भैया त्यांना तुम्ही जपा त्यांच्या पाठीमाग उभा राहा आणि त्यांना सर्व प्रकारची ताकद आपण तुमच्या साथीनं त्यांना द्या राष्ट्रवादीचा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे जिथं पंकज भैया सांगतील जिल्ह्याची आवश्यकता आहे तिथं जिल्ह्यातले फक्त वीस मिनिटं आम्हाला लागतात तुम्हाला तुमच्या प्रती यायला वीस मिनिटं दहा हजारचा जमाव तुमच्या सेवा सोबतील राष्ट्रवादी प्रत्येक कार्यकर्ता का, प्रत्येक गावाचा कार्यकर्ता का, तुमच्यासाठी हिरिरे ने नेते तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा मॅच फिक्सिंग वाले पुढच्या घरी बसवा आणि पंकज भैया सारखा सामान्य माणसाला आपला वाटणारा नेता आता तुमच्या हितासाठी तुमच्या भविष्यासाठी त्या नेत्याच्या पाठीमागे ताकद उभा करा एवढी विनंती या निमित्ताने करतो भैया नगरपालिकेपासून पोलीस स्टेशन पर्यंत महसूल खात्यापासून वीज मंडळापर्यंत कुठलीही अडचण आली कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न आला ताबडतोब पार्टी या जिल्ह्यात तुमच्या सोबत असेल कागदा देणं हे अजितदा सरकार महाराष्ट्रात कोणाला जमत नाही तो माणूस एकदा आपलं मानलं परिवाराचा सदस्य म्हणून ही पार्टी चालते इतर पार्ट्या कशा चालतात त्याच्यावर बोलणार नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आजीदादांचा परिवार म्हणून ते चालवता परिवारामध्ये मनभेद मतभेद असत नाही परिवारामध्ये कर्तव्याची जबाबदारीची जाणीव असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जबाबदारीची जाणीव होऊन तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा सामान्यतले सामान्य माणूस तुमच्याशी जोडा आज फक्त वीस गावातल्या एका दौऱ्याच्या निमित्तानं शेकडो लोक तुमच्या सोबत आले सासष्ट गावाचा दौरा होईल मला वाटतंय भैया आपल्याला शिवाजी चौकाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोर आपला निरावा घ्यावा लागेल गर्दी तुमच्या नेतृत्वा म्हणून त्या ठिकाणी येईल आणि सगळे तुमच्या सोबत आहे ते, ते वारंवार का सांगतोय तर या भागातले नेते अनेक वेळा सांगतात त्यांच्या पाठीमाग काय आहे त्यांच्या पाठीमाग काय आहे आणि दोन हजारचा एकोणतीस इलेक्शन पंकज भयानक रस्तो दिले घेतल्याशिवाय तुम्ही निवडून येणार नाही एवढी ताकद या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यात तुम्ही निर्माण करा आम्ही सगळे तुमच्या सोबत असू ज्या लोकांनी प्रवेश केला त्या सगळ्या लोकांना त्या सर्व मान्यवरांना तुम्हाला कधीही पश्चाताप वाटणार नाही राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून हा माझा शब्द असेल माझं वचन असेल तुम्ही सोमाने काम करा तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये आम्ही असू आपण पाच बिंदूवर काम करतो आहोत शासकीय कामकाजासाठी एक कार्यालय आपण त्या ठिकाणी भैयाच्या ऑफिस मध्ये सुरू करतोय जातीच्या दाखल्यापासून उत्पन्नाच्या दाखल्यापर्यंत हे सगळे एकाच व्यासपीठात एकाच कार्यालय तुम्हाला मिळेल ती व्यवस्था भैया त्या ठिकाणी करताय तुम्ही आजारी पडू नये चुकून पडला तर तुम्हाला एक रुपये खर्च येऊ नये याची व्यवस्था आम्ही आरोग्याची व्यवस्था या तालुक्यात अनेक पुढारी तुम्ही पाहिले पण पंकजभाई सारखा नेता जो तुमच्या केशाला शिष्ण लागू देता तुमची मनाभावना सेवा करेल शब्द त्यांच्यावरती मी तुम्हाला देतो वैयक्तिक काम असू दे ते ते आपल्या विकास कामाच्या रस्त्याच्या पासून पासून जे असेल ते ग्रामीण भागातली काम महिलांना तुम्ही सुचवा जे ग्रामपंचायत सदस्य आमच्या बरोबर आलेले आहेत त्यांना विशेष लक्ष माझं राहील त्या त्या गावामध्ये वेगळा निधी त्यासाठी आम्ही निश्चित प्रमाणात देऊ पंकज भाईचं पत्र आलं की तो निधी देण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात करू माझी तुम्हाला एकच विनंती आहे आबा तुम्ही पहिल्यांदा बोलला सुतार साहेब तुम्ही पहिल्यांदा बोलला पहिल्यांदा बोलल्यावर जर असं असेल मला असं वाटतं सारखे सारखे कार्यक्रम झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तुम्ही जे बोलाल ते सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत जाईल आणि विटा नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल मार्केट कमिटी असेल तुम्हाला घेतल्याशिवाय कुठली निवड पूर्ण होणार नाही ती निवडणूक सामान्य माणसात घेतील आणि पंकज नेतृत्व तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये निश्चितपणे पुढे येईल एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो तुम्हाला सगळ्यांना जरी जरी प्रवेश केला त्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो ज्यांच्या निवडी झाल्या जे पदाधिकारी झाले काम करावं सामान्यातल्या सामान्य माणसाला पाहिजे करतो भैया आम्ही सोबत सो आहोत एवढं वचन या विटानगरीच्या पवित्र ठिकाणी तुम्हाला मी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा